महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
ऑनलाईन स्किल गेमच्या नावाखाली आकडे लावून जुगार खेळत असल्याबाबत स्किल गेम या दुकानाचे मालक व चालक यांना पनवेल पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्या विरुद्ध लॉटरी रेग्युलेशन ऍक्ट कलम सात तीन नऊ एक, जुगार प्रतिबंध कायदा कलम चार एक अ पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच एक लाख एकतीस हजार तीनशे रुपये किमतीचे ऑनलाईन गेम करता वापरात असणारे संगणक साहित्य व रोख रक्कम तेरा हजार नऊशे जप्त करण्यात आली आहे. अशा प्रकारे उरण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी ऑनलाईन स्किल गेमच्या नावाने जुगार चालू आहे. दहा रुपये लावून आकडा लावला जातो, तो आकडा लागला की दहा रुपयामागे नऊशे रुपये मिळतात. स्किल गेमच्या नावाखाली चालू असलेले जुगाराचे हे अड्डे भर बाजारात व शाळेच्या शेजारी असल्याने या दुकानात तरुण मुलांचा वावर व शाळकरी मुलांवर परिणाम होत आहे. याआधी रेसिडेन्सी एरियामध्ये बक्षी कॉम्प्लेक्समध्ये हा खेळ खेळला जात होता. गरीब जनता कमी वेळात जास्त पैसे मिळण्याच्या आमिषाला बळी पडून भिकेला लागली आहे. सध्या रेसिडेन्सी एरिया बक्षी कॉम्प्लेक्समध्ये चालू असलेला जुगार बंद आहे. असाच खेळ सेंट मेरीज शाळेजवळ आहे. शाळा सुरू होण्याआधी मुलांच्या संस्कारांवर परिणाम करणारा हा खेळ बंद करावे अशी मागणी पालकवर्ग करीत आहेत. पडद्यामागे तरुण मुलांचे भविष्य देशोधडीला लावणाऱ्या या जुगार चालक मालक यांच्यावर नवी मुंबई आयुक्त यांनी जातीने लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.